Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांनी मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन केला. त्यामुळेच मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे चित्र सध्या मतदारसंघात दिसून येत आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघ्या चार ते पाच दिवसांचा अवधी उरला असून निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवार आपल्या प्रचारासाठी दिवसरात्र एक करून धावपळ करीत आहेत. त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीच्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी निवडणूक प्रचारासाठी एक वेगळी रणनीती आखून मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्या थेट नागरिकांशी संवाद साधत आहे. त्यामुळे मतदारसंघातील वास्तव समोर येत आहे. नुकत्याच त्यांनी चौदा नोव्हेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यातील ग्रामीण भागाचा दौरा केला. या दौऱ्यादरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधून डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी त्यांच्या सर्व समस्या प्राधान्याने सोडवणार असल्याचे आश्वासन दिल्याने या भागातील जनतेने डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांना बिनशर्त पाठिंबा दर्शवला आहे. संग्रामपूर तालुक्यातील चोंडी टाकळेश्वर या गावातील प्रकल्पग्रस्त भोई समाज बांधवांनी स्वातीताई वाकेकर यांना आपला जाहीर पाठिंबा दिला. महायुती सरकारच्या काळात प्रकल्पग्रस्त भोई समाज बांधवांच्या विविध समस्या प्रलंबित आहेत. त्याकडे विद्यमान आमदारांनी लक्ष न दिल्यामुळे नाराज झालेल्या समाज बांधवांनी अखेर स्वातीताईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना पाठिंबा दिल्याने स्वातीताईंची राजकीय ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, संग्रामपूर.
बोलता आहे. आता आम्हाला सात लाखाचा मंडप दिला आहे भाजपनं, सात लाखाचा मंडप आहे. तुम्ही जर मोबाईलवर त्याले टाका की हे का आहे, कोणी मसंटी म्हणेन, एक मावसा दिला सात लाख रुपये आणि कोणतं काम बोलता आहे. आता भोई समाजाच्या वतीनं बोलत आहोत. भोई समाजातील आम्ही काही बांधव आजपर्यंत आम्ही ना काँग्रेसला सिक्का पण मारलेला नाही, पण आज छाती ठोकपणे सांगत आहोत की मारुताई पाटील एक एवढं ग्वाही देतो आम्ही. तुम्ही आमच्याकडे नाही आले, आम्ही स्वतःहून तुमच्याकडे आलो. काहून की आमची कुठेतरी नाराजी झाली आहे. आमचं हक्काचं धरण जे आम्ही उपाशी मरत आहोत ते तुमच्या पियेला तुम्ही ताब्यात देत आहे. काहून आमच्या भोयाचा हक्क नाही, आमची नदी बंद नाही झाली आहे. आम्हाला कोणा पक्षात नाही आणलं, आम्ही स्वतःहून समाज बांधवायला घेऊन आलो आहे. आम्हाला कोणीही अडवू शकत नाही. आम्ही छाती ठोकपणे तुमच्या पाठीशी आहो बाई, अर्ध्या रात्री उभे आहोत. समाज बांधवाच्या वतीनं गाई देत आहोत.
वंचित फॅक्टरमुळे महा महाविकास आघाडीच्या मताची विभागणी होईल काय? काय सांगाल या संदर्भात?
निश्चितच नाही. आज या मतदारसंघामध्ये सर्वच फुले शाहू आंबेडकरांच्या, अहिल्याबाई होळकर आणि मौलाना अब्दुल कलाम आझाद या सर्व थोर महापुरुषांच्या विचारांना मानणारा ही महाविकास आघाडी आहे आणि सर्व मतदारसंघातील जनता ही कुठेतरी या मनुवादी विचाराच्या विरोधात, कारण यांनी फक्त आश्वासन दिलं. आज आपण पाहतो की शेतकरी बेहाल आहे, त्याच्या सोयाबीनला भाव नाही, त्याच्या कपाशीला भाव नाही आणि अस्मानी सुलतानी संकटात जात असताना शेतरस्ते सुद्धा नाही आहेत. त्यामुळे जे सोयाबीन आलं ते देखील घरी आणायला कितीतरी अडचणी आमच्या शेतकऱ्यांना गेलेल्या आहेत.
आज आम्ही कवठळ या गावी आहे. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आमच्या महिला भगिनींचा त्या ठिकाणी आहे. त्यांची जी ओवाळणी करताना आणि माझे भाऊ जी भाऊबीजेची मला त्या ठिकाणी भेट देण्यासाठी मतरूपी आशीर्वाद त्यांच्याकडून मला सातत्यानं प्रत्येक गावामध्ये दिसत आहे. ते गेल्या वीस वर्षात या फक्त भ्रष्टाचार या मतदारसंघामध्ये दिसलाय. मुठभर लोकांचं भलं झालंय, पण सर्वसामान्य बेहाल आहे. अनेक गावांचे रस्ते असतील, आरोग्याचे प्रश्न असतील किंवा त्या ठिकाणी रोजगाराचे प्रश्न या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणावर प्रलंबित आहेत. सिंचनाचे प्रकल्प महत्वाकांक्षी आहेत, ते देखील पूर्ण झाले नाही. आज आम्ही आवाज उठवला की या मतदारसंघामध्ये साखर कारखाना का निर्माण झाला नाही, कृषी प्रक्रिया उद्योग का निर्माण झाला नाही. आता ते त्या ठिकाणी बोलायला लागले की आम्ही दोन हजार एकोणतीस मध्ये करू. अहो, वीस वर्ष या जनतेनं तुम्हाला संधी दिली, त्या वीस वर्षात तुम्ही का केलं नाही? हा सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न आहे आणि त्यांच्यासाठी आवाज बनून ही बहीण या विधानसभा क्षेत्रामध्ये यांचा आवाज बनून मी जाईल. हा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं
भाज भाजपाचं ब्रीद वाक्य आहे, काम बोलताय. खरंच या खरंच विकास झालाय काय? काय सांगाल आपण या या संदर्भात?
जर काम बोलताय म्हटलं असतं तर त्या गोमालच्या आदिवासी भागातील आमच्या महिला भगिनी स्वतः रस्त्यांच्या आरोग्याच्या सुविधाच्या अडचणीमुळे जीव गमवावा लागला नसता. बांबूच्या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना आणावं लागलं. आज याच मतदारसंघामध्ये अनेक रोग, अनेक जण हे किडनीच्या रोगांना त्या ठिकाणी ग्रस्त. आम्ही चोंडी टाकळेश्वरला जाऊन आली, त्या ठिकाणी दोन पेशंट हे किडनीचे ट्रान्सप्लांट झाले, त्यानंतर तीन पेशंट हे किडनीच्या क्रियाटिनिन वाढल्यामुळे त्या ठिकाणी त्रस्त आहेत. हे मी फक्त एका गावाचं उदाहरण तुम्हाला दिलं, असे अनेक गावं आहेत आणि हे सांगतात की काम बोलत आहेत. मग डायलिसिस सेंटर त्या ठिकाणी डॉक्टर नाहीत, त्या ठिकाणी जनरेटरची सुविधा नाही, अनेक लोक स्वतःच्या जीवाशी झुंज देत आहेत.
अरे भोईपुरे में रुकना एक मिनट. भोईपुरे में, भोईपुरे में
महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येकाला पंचवीस लाखाचा आरोग्य विमा दिला जाईल.
उधर आ रहे, अपनी तरफ आ रहे, दुकान के पास रुकना.
प्रत्येक महिला भगिनीला तीन हजार रुपये तिच्या खात्यात दिल्या जातील.
हाँ, इधर जा.
युवकांना महागाईचा भत्ता चार हजार दिला जाईल आणि सरसकट कर्जमाफी आमच्या शेतकऱ्याची तीन लाखाची.